महाराष्ट्र शाही न्यूज मराठी बातमी मार्जी बातमी शोध सत्याचा प्रिय ग्राहकांनो नमस्कार आपणास सर्व प्रकारचे इन्शुरन्स करायचे आहेत तर मग आपल्या सेवेत कायम सदैव तत्पर आहे साई इन्शुरन्स सर्व्हिसेस आज आमच्या ग्रामीण भागात आपल्या जवळच शाखा उपलब्ध आहे जुन्नर आंबेगाव अकोले संगमनेर तालुक्यातील सर्वाधिक ग्राहकांचा विश्वास असलेले साई इन्शुरन्स अँड सर्विसेस शाखा आपल्या नजिकच उपलब्ध सर्व कंपन्यांचे मोटर हेल्थ लाईफ इन्शुरन्स एकाच ठिकाणी इन्शुरन्स बनाव पैसे बचाव माल वाहतूक वाहनांच्या इन्शुरन्स मध्ये डिस्काउंट मुख्य शाखा आळे फाटा तर मग वाट कसली पाहताय आजच संपर्क करा साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेस शाखा आळेफाटा प्रोपरायटर नितीन शेळके संपर्क क्रमांक अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी तेहतीस चौतीस व अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौसष्ट अठ्ठेचाळीस त्र्याण्णव धन्यवाद ऑनलाइन सट्टा प्रकरणी जिल्हा पोलीस प्रशासनाची मोठी कारवाई झाली आहे नारंगाव येथील मध्यवर्ती ठिकाण तीन मजली इमारतीत सुमारे नव्वद ते शंभर जण खेळत होते सट्टा बाजार ऑनलाइन सट्टा प्रकरणी पुणे ग्रामीण पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेने जुन्नर तालुक्यातील नारंगाव येथे छापा टाकून सुमारे नव्वद ते शंभर जणांना ताब्यात घेतलाय परदेशासह देशातील देशा इतर राज्यातील छापेमारीनंतर ऑनलाईन बेटिंग ॲपची पाळमुळं पुणे जिल्ह्यातील नारंगावमध्ये सुरू होती नारंगाव शहरातील एका इमारतीमध्ये हे काम सुरू होते संपूर्ण तीन मजली इमारत या लिंकसाठी वापरत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती या दरम्यान जिल्हा पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी नारंगावातील या मध्यवर्ती ठिकाणी थी असलेल्या विजन गॅलेक्सी कॉम्प्लेक्स परिसरातील इमारतीमध्ये असलेल्या सट्टा केंद्राला चौकशी निमित्त भेट दिली असून त्यांच्यासोबत स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग तसेच सायबर क्राईम व स्थानिक पोलीस अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते या दरम्यान पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात सट्टा बाजारावरती सर्वात मोठी कारवाई झाल्याचे सांगण्यात आलंय ब्युरो रिपोर्ट महाराष्ट्र महाराष्ट्रशाही न्यूज मराठी प्रतिनिधी कैलास बोडके वती कारवाई करण्यात आलेली आहे आणि किती कोटीचा टर्न ओव्हर हो होत वगैरे अशी काही माहिती नारायणगाव पोलीस स्टेशन अंतर्गत आम्हाला ही माहिती मिळाली होती की इथे एका तीन मजली इमारतीमध्ये काही लोक एक कॉल सेंटर टाईप म्हणजेच बी पी ओ टाईप एक काम करत आहे आणि ते सगळं संशयास्पद होतं अशी माहिती होती त्या अनुषंगानं काल आमच्या लोकल क्राईम ब्रांच त्यासोबतच एच डी पी ओ खेड यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही ह्या प्रिमायसेसवर रेड केली आणि रेड केल्यानंतर आमचं असं लक्षात आलं आहे की काही बेटिंगच्या वेबसाईट्स आहेत जसं की महादेव बुक आणि लोटस थ्री सिक्स्टी फाईव्ह ह्या दोन वेबसाईटशी संबंधित त्यांच्या पेमेंटचं जे प्रोसेसिंग आहे ते सगळं इथनं होत होतं त्यामध्ये किती जणांवरती कारवाई करण्यात आली सध्या जे आहे ते आमचा पंचनामा हा सुरू आहे त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर मोबाईल आणि लॅपटॉप्स हे जप्त करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि जवळपास नव्वदपेक्षा जास्त कर्मचारी हे यांनी ते प्रोसेसिंग करण्याकरता नेमलेले होते ते सगळ्यांना जे आहे आमची चौकशी सुरू आहे बेटिंग हे ऑनलाईन होत होतं परंतु त्याचं जे पेमेंट आहे ते वेगवेगळ्या अकाउंट्स मधनं फिरवून ते देण्यात येत होतं त्याचं प्रोसेसिंगच म्हणजे काही अकाउंट्सला पैसे टाकणे काही अकाउंट मधनं पैसे विथड्रॉ करणे ह्याचं प्रोसेसिंग इथे नारायणगाव मध्ये होत मुख्य सूत्रधार म्हणून इथला स्थानिक एक रित्विक कोठारी आणि जुन्नर येथील बोकारिया नावाचे हे दोन गृहस्थ आहेत त्यांची नावं समोर येत आहेत परंतु ती चौकशी अंतीच मी त्याच्याबद्दल फार काही सांगू शकतो कारवाई जिल्ह्यातली पहिली ही जिल्ह्यातली माझ्या माहितीप्रमाणे अशी पहिली कारवाई पण राज्यात ह्या पूर्वी पण अशा प्रकारचे जे कॉल सेंटर्स आहेत ते पोलिसांनी रेड करून उद्ध्वस्त केले दिवसापासून ही आम्हाला जी माहिती आहे दो ती जवळपास दोन महिन्यांपासून ह्यांनी हा सेटअप केला होता पण आम्हाला जशी काल ही माहिती मिळाली दुपारी त्यानंतर आम्ही रात्री वर्कआउट केलं आणि त्याच्यावर आम्ही कारवाई केली राज्यात किंवा देशभर इतर ठिकाणी काय लागले ते तपासाअंतच ते निष्पन्न होईल की याचे धागेदोरे राज्यात किंवा कुठपर्यंत आहे दूरपर्यंत आहेत ह्याची माहिती जी आहे ते तपास आता तर आम्ही गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे एक दोन ते तीन दिवसानंतरच ह्याच्यामध्ये जसे पुरावे गोळा होतील त्याप्रमाणे ह्याच्याबद्दल अधिक स्पष्टता येईल काय कारवाई आता तर आमच्या पंचनाम्याचीच प्रक्रिया चालू आहे आणि जे यांचे एम्प्लॉईज जे आहेत त्यांची पण चौकशी सुरू आहे सध्या तर म्हणजे पंचनामा अंतीच आम्ही गुन्हा दाखल करून त्याच्यानंतरच पुढची कारवाई काही ही जुन्नर भागातली आहेत काही राज्यातली मुलं आहेत पण मेजॉरिटी ही जी मुलं आहेत ही परराज्यातली तर आयकल सट्टा वगैरे का आयपीएल uh, त्या महादेव बुक ऍप वर विविध प्रकारच्या खेळांचे सट्टे आणि इतरही काही बेटिंग होते किंवा गेम्स होते व्हर्च्युअल गेम्स okay. त्या सगळ्यांचं पेमेंटच प्रोसेसिंग इथे होत so, होत हा सो so आयपीएल सट्टा असेल इतर खेळांवरचा सट्टा असेल त्या ऍप थ्रू जे जे ए, बेटिंग घेण्यात येतं त्याचं पेमेंटचं प्रोसेसिंग इथे सुरू होतं <laughs> महाराष्ट्र शाही न्यूज मराठी बातमी मागची बातमी शोध सत्याचा